प्रिय दर्शकों, गन्ना का फन्ना चॅनलला like, subscribe, share करण्यास विसरू नका.
प्रिय दर्शकों, गन्ना का फन्ना चॅनलला like, subscribe, share करण्यास विसरू नका.
प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे.
प्रस्तुतकर्ता गणेश पाटील साखरे, दर्यापूर. शंकरपट गाव तपोवन, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथे तपोवन येथील युवकांनी एकत्रित येऊन शंकरपटाचे आयोजन केलेलं होतं. इथे विशेषतः म्हणजे बाकीच्या पटामध्ये लाकडी रेंगी राहते, तिला लाकडी चाकं राहतात, पण इथे या पटावर एक रेंगी आलेली होती, तिला सायकलचे चक्के बसले होते. हे एक इथलं वैशिष्ट्य होतं. गावकऱ्यांनी सर्व मिळून हा पट भरवला होता. त्यामध्ये विशेष सहकार्य म्हणजे अंगद त्र्यंबकराव कदम, शरद पाटील, राजू रासके, प्रमोद कुलदीपके, विष्णू कदम. त्यानंतर इथे प्रतीक गजानन दळवी अ गटातील प्रथम क्रमांकाचे पंधरा हजार रुपयाचे ते मानकरी झाले. या पटाचं आयोजन हे सर्व गावकऱ्या मिळून असल्यामुळे त्या पटात उत्साहाचं वातावरण हे चांगल्या प्रकारचं होतं. या तपोवनच्या पटावर बक्षिसं जरी कमी असतील, पण त्या गावातील तरुणांमध्ये जो एक उत्साह संचारला होता त्याचं प्रतिबिंब या पटात आवर्जून दिसत होतं. या तपोवनच्या पटात एक नवीन प्रयोग शेतकऱ्यांनी केला की त्यांनी जे लाकडाची रेंगी असते, चाकं असतात लाकडाच्या रेंगीचे, तिला सायकलचे टायर आणि बेरिंगसोबत हे रेंगी बसवलेली आहे. म्हणजे बैलाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. पण मला असं वाटतंय का यामध्ये थोडासा धोका होऊ शकतोय, कारण जे लाकडाच्या चाकाची रेंगी असते तिच्यावर तिच्या तिला आरे जे असतात ते चांगल्या क्वालिटीच्या लाकडाचे असतात आणि हे रेगी तिला जर गचका बसला तर हे कुठेही दबकू शकते. म्हणजे हे थोडंसं मला तरी असं वाटतं की घातक आहे. म्हणूनच लोकांनी आतापर्यंत लाकडाचेच रेंग्या ह्या पटात वापरल्या. आधुनिक काळात लोखंड आलं तरीही पटावर रेंग्या ह्याचे चाकं हे लाकडी चाकच होते. ही रेंगी पहा, हिलासुद्धा लाकडीच चाकं आहेत. पण शेतकरी वर्ग असा एक ही जमात आहे की हे नवीन नवीन प्रयोग करण्यात भीत नाहीत, डुबलं तरी चालेल. ही जोडीसुद्धा खूप छान पळाली.
शंकरपट क्षेत्रातील एक माझा मित्र आहे, जे याच गावचे आहेत. प्रामुख्याने त्या पटात आवर्जून त्यांची हजेरी असते. आपल्यासमोर स्क्रीनवर आहेत. त्यांचा एक छोटासा व्यवसाय आहे पुण्याला. आमची फोनवर मुलाखत झाली. त्यांच्याकडे जाण्याचं मी ठरवलं होतं कदम भाऊकडे, पण त्यांच्या गावचं आणि माझं अंतर हे खूप जास्त असल्यामुळे मी तिथं येऊ शकलो नाही. आणि त्यांची परिस्थिती तीन हजार रुपये डिझेलची तीसुद्धा कठीण जात होतं त्यांना आणि मलासुद्धा. म्हणून त्यांनी पाठवलेल्या व्हिडिओवरच मी आज ही व्हिडिओ बनवत आहो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यात नक्की विसरू नका.